Hi hello family, मी Pooja, Pooja lifestyle and working blog YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. नवीन व्हिडिओची नवीन सुरुवात झाली आणि ते कशासाठी हे तुम्हाला मी सांगते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी काही तुम्हाला दिसणार नाही आहे, पण गप्पा गोष्टी खूप साऱ्या मारणार आहे. तसंही राजसुद्धा तुमच्यासोबत गप्पा गोष्टी करणार आहे, पण मी माझ्या काही गोष्टी तुमच्यासोबत फक्त शेअर करणार आहे. आज मी व्हिडिओमध्ये काही दिसणार नाही आहे, त्याचं कारणसुद्धा मी तुम्हाला शेवटी सांगणारच आहे. पण त्या अगोदर व्हिडिओला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा वाटतो ते खाली कमेंटमध्ये नक्कीच सांगा, पण चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का. चला तर मग जास्त वेळ न घालवता आपण व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत चालू करतोय, सुरू करतोय. तुम्हाला सपोर्ट करायचं आहे आमच्या यूट्यूब चॅनलला. चला आता आपण राज काय म्हणतोय आणि राजनं नेमकं काय केलेलं होतं हे मी तुम्हाला सांगणार आहे. खूप फास्ट आणि घाईमध्ये हा मी व्हिडिओ घेतलेला आहे, ते कशामुळे हे सुद्धा मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. बघ ना आता इकडं काय म्हणायला होतंस?
काहीच नाही.
खरं बोलायचं जे काय बोलायला होतंस ते.
तुम्हाला अशी मम्मा फिरलेली असते तर मला नक्की कमेंट करून सांगा.
आणि तुझं तुझं का बरं असं अभ्यास करते वेळेस बोलायला होतास?
कसं?
असं तुझं तुझं काय चालू होतं? अशी मम्मा कोणाला भेटली तर मला सांगा, मला अशी मम्मा भेटली. म्हणजे तुला कशी मम्मा भेटली? मी तुला अभ्यास कर म्हणलं आणि काय वेळापूर्वी तू माझा मार खाल्लास, ओके? मग तू काय म्हणायला होतास आत्ता? काय म्हणायला होतास? खरं बोलायचं.
तुम्हाला अशी मम्मा भेटली असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा. तर माझा गप्पा करल्यावर ही वाली मम्मा मारत असते, तेव्हा नाही करल्यावर तेव्हा जवळ घेत असते, लाड करत असते.
अच्छा, म्हणजे मी तुला का बरं मारले असं तुला म्हणायचंय?
का?
म्हणजे तुला मी मारले ना आता, म्हणजे मी तुला का मारले असं म्हणायचंय तुला?
हा. हा.
मी का मारते तुला?
मी आगापा करता.
म्हणजे नेमकं तू काय काय केल्यानंतर मी तुला मारते? अगोदर मारते का सांग, लाड का करते ते नंतर सांग. मी तुला का बरं मारते अगोदर?
अगोदर मी आगापा करतो.
मग तुला नीट राहता येत नाही?
येते.
कसं राहायचं नीट?
नीट.
मग तू काय काय आगाऊपणा केलंस? बकेटमध्ये पाणी घेतलंस, मी इकडे होते, सगळं दिवसभर माझं कामावरून झालं. मी इकडे झाडू मारत होती, जस्ट मी आत्ता झाडू मारलाय. मग मी बसलेली होती 2 मिनटं, जरा शांत बसावं म्हटलं, पाणी घेतलं मी, थोडंसं बसली आणि थोड्या वेळाने फरशी पुसून घ्यायची. तुला फक्त म्हणलं नळाखाली बकेट लाव, नळ चालू कर आणि इकडे. तू काय केलंस सांग स्वतःच.
मी नव्ह, नळ चालू करलो.
हां.
पाणी टाकलं होतं त्याच्यामध्ये, निम्मा टाकलं होतं.
काय टाकलंस पाण्यामध्ये?
निम्मा.
मग मी तुला म्हणलं होतं का ते? मी तुला म्हणलं होतं निरमा टाक त्याच्यामध्ये?
नको.
मग तू काय केलं सांग मला.
टाकलो.
काय टाकलंस?
निम्मा.
मग मी तुला काय केलं येऊन?
मारलीस.
हं?
मारलीस.
मग तू ते करायला पाहिजे होतं का? निरमा टाकायला पाहिजे होतं त्याच्यामध्ये?
नो.
हं?
नाही.
मग काय टाकलंस सांग ना. मी तुला आगाऊपणा केल्यास मारते असं वाटतं तुला?
हो.
का चांगलं राहिलास, मम्माचं ऐकलं सगळं, गुड बॉयसारखं राहिलंस तरी मारते असं वाटतं? म्हणजे नेमकं तू काय केलं नंतर मी मारते वाटतं?
आगोपा.
आगाऊपणा ना. मग मी मारते तुला माहिती.
हा.
तू पाणी पण चालू केलंस, बकेट गच्च भरलं पूर्ण.
हा. हा.
बकेट पूर्ण भरलं. मी म्हणलं भरले का नाही बघायला आली तर त्याच्यामध्ये इतका निरमा टाकलाय, सगळं फेस केलाय तिथं. का बरं तसं राज?
आता ते निम्मा खाली पडला असेल.
मग तुला मार लागलेला लागलं का नाही? मी तुला जे मारलं ते लागलं का नाही लागलं?
मम्मा, हा बघ, मी असं बोलत बोलत जात होता.
बरं सांग मला, तुला लागलं का नाही मी मारलं ते?
लागलं.
मग कसं करायचं बाळा? माझा हात दुखायलाय तुला मारून. हं? तुला मारून मारून माझा हात दुखायलाय. तुला गुड बॉय बनून राहायचंय का बॅड बॉय बनून राहायचंय?
बर.
मला एक वेळेसच सांग.
गुड बाय बोलू.
गुड बॉय बनून राहायचं.
हं.
आता ते निरमा पण वेस्ट गेला.
हं.
मला फरशी पुसायची होती, ते माझं मूड पण खराब झालं.
हं.
मी रडत बसले सॅडून, तू असं वागायला चुकीचं म्हणून.
हं.
मम्मीला त्रास द्यायचा?
नाही.
रडू जाय मम्मी.
नको.
मम्मीला दिवसभर काम करून थकते तरी तू असं आगाऊपणा करणार?
नाही.
सुट्टी असली की असं आगाऊपणा करणार?
नाही.
मग असं का करायलास? हं?
आता करत नाही.
असं का करायला सांग ना.
आता करत नाही.
मग कसं राहणार आहेस आता?
अहो, गाव आगोपा करासाठी लॉग असते.
हं.
मम्मीला आगा बोलण्यासाठी लॉग असते. मम्मीला खरं बोलण्यासाठी लाईट असते.
हं.
मम्मीचं ऐकल्यावर लाईट असते.
हं.
अजून
मग तू कसं राहणार आहेस आता?
मी लाईट.
हं. राईट राहणार आहेस? मम्माचं ऐकायचं सगळं?
हो.
काय काय ऐकणार मम्माचं?
मम्माला ती खा म्हणल्यावर ती घालायला.
हां.
ती खाऊ नको, ती ती नको खा म्हणल्यावर ती नाही खाणार.
हं.
हे बघ, काय चोरी नाही कराल.
हं.
काच म्हणजे पण चोरी नाही कराल.
हं.
मम्मी, मी तुला काल वेळेस मध्ये म्हणलं होतं, एक चोरी करलं होतं आमच्या शाळेमध्ये.
हं, हां, तुझं फ्रेंड एक चोरी करला होता म्हणलं. मग मी तुला सांगितलं बॅड असते चोरी करायचं, पोलीस घेऊन जातात, करायचं नसतं. तर तू बोलला मला स्कूलमध्ये नाही करायची का चोरी? तर मी म्हणलं कुठेच नाही करायची. घरी चोरी केल्यास मम्मी मारत असते, फटके देत असते, काहीतरी त्रास देते, पोळवते, चटका देते काहीतरी. आणि स्कूलमध्ये तू म्हणलंस त्या फ्रेंडनी चोरी केली आहे, त्या फ्रेंडला पोलीस घेऊन गेले सरांनी सांगितल्यानंतर.
मम्मा. हं. हं. मम्मा.
मग तू करशील चोरी?
नाही.
कुठं?
कुठं करशील, कुठे नाही करशील?
शाळामध्ये पण नाही, कुठंच नाही.
मग कसा राहशील तू?
चांगलं.
मग काय सांगायचं होतं तुला स्कूलमधल्या त्या फ्रेंडबद्दल? ते फ्रेंडनी चांगलं केलं का जे केलं ते?
नाही.
मग कसं केलं?
खराब करले.
रॉंग केलं का राईट केलं?
रॉंग.
मग तुला कसं राहायचं आहे?
राईट.
तुला कालच म्हणलं होतं ना, मम्माने सांगितलेलं तेच ऐकायचं, बाकीचं काही नाही, फक्त आपापलं खाणं पिणं खेळणं आणि अभ्यासाकडे लक्ष द्यायचं. मग तू आगाऊपणा केलंस का नाही ते आता?
करलं.
म्हणजे मी तुला चोरी नको करू म्हणले की तू अशा आगाऊपणा करणार?
नाही.
त्याच्याने पण मम्मीला त्रास होते ना?
हो.
मग?
मम्मा, ही वाला वेळेस मॅम बघतात आता.
हो, बघतात. का तू ते तसं केलेलं पण बघतात ना, ते पाणी वगैरे तसं चालू केलेलं आहे केलेलं. सांग ना.
मॅम बघतात.
बरं सांग, जाऊ दे, बघू दे, मॅम नाही बघत, तू बोल. बाकीचं काय बोलायचं होतं तुला?
मम्मा, सगळे लोक बघतात.
सगळे बघतात.
Mamma mamma mamma
मग तू सगळ्या फ्रेंडला काय सांगशील? चोरी करणं चांगलं आहे का चुकीचं आहे का बरोबर आहे का काय आहे तुला काय सांग मग, कसं राहिलं पाहिजे बॉईजनी, म्हणजे कसं राहिलं पाहिजे मुलांनी?
चुकीचं आहे. चांगलं राहिलं पाहिजे, चांगलं
हळूहळू.
चांगलं राहिलं पाहिजे, आपलं नशीब चांगलं पाहिजे, कोणाची चोरी घ्यायचं नाही, कोणाचं वस्तू घ्यायचं नाही. मम्मी हवं आमच्या क्लासमध्ये चोरी करलं नव्हतं, तर दुसऱ्याच्या क्लासमध्ये ही हाताची IT चोरी करली.
मग काय करायचं तुला? चोरी करायचं शिकायचं? तुझा फ्रेंड चांगला होता का राईट होता का रॉंग होता?
नाही.
रॉंग वागला का राईट वागला?
लॉक. मम्मी, मी दुसरं फेट आहे माझं सीप.
मग तू आता करणार आहेस का घरामध्ये आगाऊपणा तसा?
त्याला नाही.
नाही करणार ना? मग तू चोरी केलं दुसऱ्या वेळेस असं काय करायलास, असा व्हिडिओज बनवून मी पोलिसाला पाठवते आणि टीचरला पण पाठवते.
बर.
करशील असं मग?
नाही नाही. नाही.
नक्की?
नाही.
नक्की नाही केल्यानंतर?
केल्यानंतर.
असंच बसतंस अभ्यास करायला?
नाही.
कसं बसतात अभ्यास करायला?
असं.
इव्हनिंग आहे का मॉर्निंग आहे?
मम्मी.
इव्हनिंग आहे.
हो.
मग आता काय करायला तुम्ही? स्टडी करायला?
हा.
टाईम घे स्टडीचा.
हो.
चला मग आता मार खाल्ला, थोडे फटके वगैरे खाल्ले, तेव्हा कुठे पोट भरलं राजचं. आता राज अभ्यास करणार आहे. चला करा अभ्यास.
माझं विलस घ्या. आता काय येते?
तर राजनी चोरी करणं योग्य आहे का नाही आहे ते पण सांगितलेलं आहे तुम्हाला. कसं वागलं पाहिजे मम्मीसोबत ते पण सांगितलं आणि स्कूलमध्ये सुद्धा आपण कसं राहिलं पाहिजे हे सुद्धा माझ्या बाळाने तुम्हाला सांगितलेलं आहे. तर तुम्ही पण तुमच्या बाळाला हा व्हिडिओ दाखवा आणि त्याच्या पण काही गोष्टी असतील तर माझ्यासोबत शेअर नक्की करा, म्हणजेच आमच्या कमेंटमध्ये नक्की सांगा. तर काही गोष्टी मी म्हटलं ना, आजकाल राज स्वतःच सांगत आहे की हे चुकीचं आहे का बरोबर आहे, पण काही गोष्टी चुकीच्या आहेत हे त्याला माहिती असतं, तरीसुद्धा त्या गोष्टीमध्ये तो चुकी करायला जातो बरं का. जसं की मी सांगितलं, पाण्याची बादली तिकडे ठेवलेली होती आणि त्यामध्ये राजनी निरमा वगैरे टाकून दिलेला होता, पण राजनी मला माफी मागितलेली आहे, सॉरी बोलला. त्यानंतर 2 फटके खाल्ला, आणि रडला पण थोडा वेळ, तेव्हा कुठे मग एकदम शांत बसून अभ्यास करायला होता. आणि तेव्हा बोलायला लागला होता की स्वतः स्वतःच्या मनाला बोलवायला होता. तेव्हा मी व्हिडिओ स्टार्ट केलेला, अशी मम्मा मला भेटू दे, मी चुकी केल्यासच मला मारू दे, मी चुकी नाही केली तर नाही मारू दे, माझी मम्मा लाड करते पण जेव्हा चुकी करतो तेव्हा असं मारते वगैरे, असं काहीतरी त्याचं चालू होतं. मग इथे मोबाईल होता तेव्हा मी लगेच घेतला आणि व्हिडिओसुद्धा स्टार्ट केला बरं का. तर अशा मी गोष्टी राज वगैरे जो काही बोलतो मी तुमच्यासोबत शेअर करणारच आहे. तुम्ही पण तुमच्या बेबीजच्या गोष्टी माझ्या कमेंटमध्ये नक्की शेअर करा. अशा राजच्या ॲक्टिव्हिटी तसेच राजचे काही गोष्टी जे रॉंग किंवा राईट ते त्याला वाटतं ते मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. जो स्वतः जे काही म्हणजे स्वतःहून जे काही शेअर करेल ना ते मी तुम्हाला सांगणार आहे. मी नेहमी म्हणत असते की अगोदर मुलं काय करतात त्या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे, ते चूक आहे का बरोबर त्यांना वेळोवेळी सांगितलं पाहिजे. तर आज त्याची तब्येत थोडीशी ठीक नाही आहे आणि आज सुट्टीसुद्धा आहे बरं का. आणि इव्हनिंग झालं आहे, अभ्यासाचा टायमिंग आहे, त्यामुळे तो अभ्यास करतोय. तर गुड इव्हनिंग, श्री स्वामी समर्थ. हा ब्लॉग कसा वाटला खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूयात पुन्हा अशाच एका नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye and take care all. Bye करा.
Bye.
Take care.
Take care.